350 रुपये कॅरेट. जरा माझं नाही. कोणती व्हेरायटी?
हा ये बघत कर.
हां, बघतच ना बोला. मेघना ना?
हा बघत बघत.
सुरेश नाही, सुनील भाऊ. तुमचा काय भाव गेला?
अरे ते व्हिडिओ नंतर करा.
350.
14 जाळ्या खाली करू राहिले आपल्यातले.
धन्यवाद.
वा कट्टा सुटला.
मेघना का? अर्जुन व्हेरायटी. अर्जुन 240 रुपये कॅरेट. 225 रुपये कॅरेट. 225 अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो.
काय भाव आहे? 225. आणि हे काय भाव आहे? हे
350 रुपये कॅरेट. गावठी जरा 350 गेलं ना? चांगलं गेलं. चला
कोणाला आहे?
पर माल 200 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. गिलके कोणती वनिता व्हेरायटी दादा?
गेले त्याने हे नवीनच व्हरायटी आहे.
मग 200 रुपये कॅरेट.
एक दिवस जरी हे केलं ना, कळी माल फोडायला लागला.
हां, अच्छा, 200 रुपये कॅरेट.
खाली कळी माळ आहे, वरून बाडा लावला त्यांनी.
200. ठीक आहे. 4225ला किती कॅरेट?
हा 17.
किती कॅरेट आहे ते? 18.
हा 18.
18 कॅरेट ना? वेंजा जेड व्हेरायटी मित्रांनो पाहू शकता. याला बारीक साईज आहे. ठेवा.
काय पाहतो चांगला भाव.
याचंच आहे ना? 2020ला किती कॅरेट?
8 कॅरेट.
8 कॅरेट. ही कोणती व्हेरायटी दादा?
इंजा इंजा जुने झाले का?
यंदा जेड. हा जुना माल आहे नाही का? अशा प्रकारचं लांबडी वांग 55 रुपये कॅरेट. 55 रुपये कॅरेट.
कारले बिरले घेईल.
मित्रांनो, अशा प्रकारचं लांबडी वांग गेलेलं आहे 100 रुपये कॅरेट. 100 रुपये कॅरेट लांबडी वांगे.
लांबडी वांगे मित्रांनो अशा प्रकारचे 1650ला 9 कॅरेट. घ्या, 1650ला 9 कॅरेट. 1000ला 6 कॅरेट. काय पडलं अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. 600 रुपयाला 3 कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. 200 रुपये कॅरेट. 4800ला 13 कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. कोणती व्हेरायटी? तुम्ही आले का? आपलं नाही, त्या मामाचं आहे ना, ते गेले तिकडं. 4800ला 13 कॅरेट.
निर्मल वराठी.
निर्मल आहे का? कशी काय ओळखली तुम्ही?
मी लावेल ना.
चला, तुमच्या ओळखीची आहे व्हेरायटी नाही का? पॅक आहे.
युट्यूबला टाकी टाकता ना तुमचा आवाज मी पाहत राहतो व्हिडिओ.
हां, Hello market. काय भाव गेला तुमचं?
माझं नाही.
पाहून घेते, काही माहिती येत नाही, काहीच नाही.
आ
पाहून घेते, काही माहिती नाही, काहीच नाही.
हे काय माहिती लेबल आहे ना. हे द्या फक्त 4450ला 10 कॅरेट. बाबा व्हेरायटी कोणती?
मामा हो मामा मामा.
व्हेरायटी कोणती? अच्छा, पोरांनी लावली. ठीक आहे.
आजच मी आलो का?
हां, 445 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. बाबा कुठले गाव कोणतं आपलं?
पिंपरी,
तालुका
तालुका त्र्यंबक.
त्र्यंबकेश्वर. धन्यवाद बाबा. 455 रुपये कॅरेट. 455 Russian variety.
500 रुपये कॅरेट. प्रगती व्हेरायटीचं मित्रांनो कारला आहे. 500 रुपये धरा मामा.
500.
500 500. ते कोणती व्हेरायटी आहे?
ठीक आहे.
प्रगतीच ना? 500 रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटीचं कारला आहे.
लावतो 500 लाव.
290 रुपये कॅरेट. हे घ्या. 265 रुपये कॅरेट. धरा. सुभाष बघा ना आता किती त्यांना माहीत आहे. 410 रुपये कॅरेट.
15 आहे. बोल राहिली का?
मित्रांनो, अशा प्रकारची शिमला गेलेली आहे. 450 रुपये कॅरेट. लेबल आहे का बाबा? लेबल बघू द्या.
तो बकरे
ठीक आहे. काय भाव गेली? 450. चांगल्या मालाचे भाव कुठपर्यंत आहे?
चांगलंच मला केली.
याच्याहीपेक्षा अजून जास्त भाव.
आजची लेवल येईल.
450 आहे का? 450 रुपये कॅरेट.
450 500.
पाहू द्या थोडं माल. 80 रुपये.
आणि 81.
80. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. 85 रुपये ओझं. 85 रुपये ओझं. 85 रुपये ओझं. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता तुम्ही. 110 रुपये ओझं. दादा, व्हेरायटी कोणती आहे याची? व्हेरायटी कोणती आहे?
764.
764 गावठी. 110 रुपये. दादा, काय बघू एकदा.
एक सगळं घर आहे.
काय भाव गेली?
ऐकलं तर तुम्ही ऐकलं तर तिला ऐकू द्या.
किती?
80.
खाली 80.
180.
180 रुपये ना. ठेवा.
संजू नीट लाव.
हे काय, 180 रुपये ओझं.
आई तशीच आहे.
अरे त्याच्यावर कसं काय सांगू चंद्र तू राहिला तू या अंग टाक ना असं.
180 रुपये वजन मित्रांनो, अशी मोठी साईज आहे. सकाटा बघू लेबल आहे का? सकाटा व्हेरायटीचं मित्रांनो पत्ताकोबी आज लिलावात गेलेली आहे. 120 रुपये बघू, 120, 350,
350
350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल मित्रांनो. 350 रुपये कॅरेट, सुपर क्वालिटी 350. नाही, 150 रुपये कॅरेट आहे. एवढं कमी देत आहे.
मग आता ठीक आहे, याच्यावर नजर तुरे कुठे गेला, नजर तुझे कुठे गेला?
140 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. दादा फायनल काय भाव विकला आज? 140.
व्हिडिओ काढा रे.
टोमॅटोचा 140, ते नाही आपलं.
काय ते गेल का? गेल का? 250 रुपये, 250 रुपये, 150 रुपये, 150 रुपये.
140 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे? 1057 व्हेरायटी, 170 रुपये कॅरेट, 170 रुपये कॅरेट. आणि हा बारीक 100 रुपये कॅरेट. काय भाव दादा फायनल?
काय भाव दिले भेंडी कोणाचे?
त्या भाऊची आहे ना
काय भाव लावली?
600. मामाची आहे भेंडी, 600 रुपये कॅरेट. मामा फायनल काय भाव आहे? फायनल काय? 550. 550 ना? ठीक, ओके. 550 रुपये कॅरेट आहे मित्रांनो. नाही ना, ठीक. 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये कॅरेट. 10 नग
हे बाय.
दाखवा ना चांगला माल,
हे इतक्यात कसले जाळी नाही.
एकदम भारी. हे 10च आहेत ना?
हा मग 10 ना खाली 4 वर 6 कमी काल देऊ.
हे 10 राहते, मला 12 वाटले.
हा वाटत हा का?
100 रुपये कॅरेट आहे मित्रांनो. अशा प्रकारची पत्ताकोबी पाहू शकता. 100 रुपये कॅरेट, 12 नग.